Guys, welcome to my new vlog. तर आम्ही चाललोय आज फिरायला. आमच्यासोबत आहे अंशू, अंशूचे बाबा आणि इकडं अविनाश आणि अनिल आहे.
अंशू हे बघ, बघ, बघ. मी पण आहे.
तर आम्ही सकाळी उठून आमचा प्लॅन झालाय आणि आता वाजले जवळपास 9. सकाळी सगळं आवरून अंशूचं जेवण वगैरे बनवून घेतलं सोबत. आज माझा उपवास आहे तर माझ्यासाठी पण खिचडी बनवून घेतली आणि अंशू आता हाय हाय करतोय. तर चला भेटूया पुढे. पोचलोय आता लेण्याद्रीला, चाललोय हळूहळू आणि माळशेज घाटाला जाऊन आलोय आणि आता चाललोय लेण्याद्रीला. तर एवढी मोठी ट्रेकिंग करायची आहे मला, एवढी मागची ट्रेकिंग करायची. अंशू चाललाय मस्त पॅक बंद होऊन. ही समोरची ट्रेकिंग करायची आणि आता हे गेले वॉशरूमला जरा.
सरकार काय करतं यावेळी?
हे इथे तिकीट काढून राहिले, तिकीट काढून राहिले. आम्ही हे आम्हाला सोडून वर निघून आले, आम्ही परत मागून आलो दोघे जण. 300 पायरे झाले का 50?
पाच पाचशे सीट
हे 50 पायरे चढले. अंशूला घेऊन 50 पायऱ्या. आता हे 50 पायऱ्या चढणार.
कधी लग्न झाले बायकोला
प्रॅक्टिस करून राहिले बायकोला घेऊन गडावर जाण्यासाठी उचलून, त्यासाठी आजपासून तयारी. निम्म्या अर्ध्या पायऱ्या चढून झाल्या पण दम खूप लागला, त्यामुळे बसलोय. ते गेले पुढं. चाललंय हळूहळू हळूहळू चढायचं काम. अंशूला घेऊन चढायचं म्हणजे थोडंसं हेच आहे इथं रिकामं चढ. मी तर तशीच जमून गेले रिकामच.
तुला जायचं का?
हं?
तुला जायचं?
मला आहे पाय.
<laughs>
बाय.
बाय बाय कर, बाय बाय कर.
ते पाहिजे. आमच्या अंशीचे लय फॅन लोक आहे. आमच्या बरोबर लोक आम्ही मशहूर आहे, फक्त आमच्या अंशीचे फॅन लोक राहिले आता काय अंशू.
Bye bye.
ना मी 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 आणि त्याच्या बाबांनी आणलंय अंशला वरती.
मी आणलं दहा पायऱ्या घेऊन चढल्या आणि दम बेजार झाले.
हो. हो, निदान 25 एक पायऱ्या तर चढलं असेल.
पाहून आला पा. पोर मागं बाबा, महत्वाच्या बिचार नाही. अरे दादा.
हा, इकडं मंदिर.
अरे.
काय हो?
माकड इकडे निघाली. चल, त्याच्यामुळे म्हणतोय तू आतमध्ये चल. चालू, तुला नसेल यायचं तर नको येऊ, मी जातो.
Pushpalata Bangal vlogs, blogger of the इयरमध्ये तुमची निवड झालेली आहे.
वा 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 वा. आवाज बघा कसा घुमतोय. शिल्प बघा, एकदम काचळातलं शिल्प आहे पुरातन.
श्रीका. अरे, खाली बघ किती आहे, खाली बघ किती आहे.
अरे सुना.
पैसे आता होते की.
अरे, तू मस्त आनंद घेतोय. आजारी पडला होय? टोपी जाते उडून.
बोनस ना.
तो महाप्रसाद घेतलाय, अंशूला थोडंसं पाणी पाजले. आलोय आम्ही खाली आता.
घालायची अजून.
हा, तर आम्ही आता आत्ताच लेण्याद्रीवरून आलो, थोडीफार शॉपिंग केली, अंशूला बॉल वगैरे घेतला, प्रसाद घेतलाय आणि काय घेतलंय?
बोला गणपती बाप्पा.
दरवाजा कोणता लागेल नाही.
जय.
तिचा.
नाही, आम्ही दादा.